नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये. सर, आपलं इथलं नाव आणि संपूर्ण पत्ता सांग.
माझं नाव गणेश यशवंतराव डाव, अं, मुक्काम चिंचखेडा, पोस्ट जापणे, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर.
ओके, आता हे आपलं टोमॅटो पीक आहे, तर किती दिवसात झालेलं आहे लागवड करून?
हं. याला तेहतीस दिवस झाले, एक एक महिना ते तीन दिवस.
तेहतीस दिवस झाले. ओके, आणि व्हरायटी कोणती आहे सर?
व्हरायटी शाहू.
शाहू व्हरायटी.
हं.
बरं, ओके. आणि आता ह्याला सुरुवातीपासून वापरता आपण, बरोबर?
हां. हं.
आता सर माहिती कुठून भेटली आपल्याला की हे म्हणजे टोमॅटो पिकासाठी वापरायचं आहे?
माहिती मला ब अगोदरच मी यूट्यूबवर पाहिली होती आणि त्याच्यानंतर मग अं, दरेकर भेटले.
सरांशी सरांशी कॉन्टॅक्ट झाला.
हां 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 तर मग आम्ही प स्टार्टिंगला त्यांचं दुकान नव्हतं, आम्ही यांचं पिशोरून आणलं.
बरं बरं,
मग ते वापरत होते पिशोरून, तर ते- त्यांचं आम्ही दोघांना आणलं.
हां हां, बरं बरं, ओके.
हां.
मग आता तुम्हाला इथे चापानेरमध्येच मिळते.
हं, हं.
ओके, आता या म्हणजे टोमॅटो पिकामध्ये तुमचा काय अनुभव आहे सर?
नाही, टोमॅटोपेक्षा मला टोमॅटो मी पहिल्या वेळेस वापरलं, पण मी कांद्याला पहिलं वापरलं होतं सुरुवातीला.
बरं बरं बरं, हां, सुरुवात आपण कांद्यापासून केली.
कांद्यापासून हं, कांद्यापासून हां का कांद्याला अठरा गुंठ्यात मला एकशे तीस क्विंटल कांदे निघाले माझे.
ओके, त्याचा काय अनुभव राहिला सर? अठरा गुंठ्यामध्ये एकशे तीस क्विंटल.
एकशे तीस क्विंटल. हं.
आता एक एक शेतकरी आम्ही पण असं बघितले आहेत की एका एकरामध्ये शंभर क्विंटल म्हणतात ते कांदा.
<laughs> ते ते म्हणतात हं.
आपण अठरा क्विं अठरा गुंठ्यामध्ये एकशे तीस क्विंटल.
एकशे तीस क्विंटल. हं.
बरं, आणि क्वालिटी असेल किंवा साईज असेल यामध्ये काय बदल?
क्वालिटी बी, साईज बी. आणि आम्ही माझ्या रानाला पाणी एवढं लागतं का अनलिमिटेड आहे.
हां हां,
आम्हाला कमीत कमी अठरा ते वीस पाणी लागतं कांद्याला.
बरं.
मी सहा पाण्यात कांदे काढले.
बाप, अठरा ते वीस पाण्यामध्ये तुम्ही फक्त सहा पाण्यात काढला ह्या वेळेला.
वीस पाणी लागतं, सहा पाण्यात कांदे काढले. हं. सहा पाण्यात कांदे काढले.
नाही, आता या टोमॅटोमध्ये तुम्हाला काय वाटतंय सर, किती उत्पादन निघल किंवा काय अपेक्षा आहे पुढं?
नाही हं, नाही, आता याच्यावर मी ॲव्हरेज टमाटेच घेतलंच नाही ना. आता पहिलं माझं सुरुवात आहे माझी होती.
म्हणजे पहिलंच पीक आहे. ओके ओके ओके, बरं. आणि तुम्हाला आता हे तेहतीस दिवसाचा प्लॉट झाला, यामध्ये कीड, रोग, समस्या काय वाटल्या का सर?
हं, माझा प्लॉट आहे ना पहिला एक, याच्यावर होता, जुना काकडीचा प्लॉट होता माझा.
हा हा जुना बेड आहे,
ते हं, त्या त्याच बेडवर मी ते केलं.
म्हणजे बेड मोडलेला नाही आपण.
नाही नाही
आता असं पण एक एक शेतकरी म्हणतात की बेड मोडावं लागतं किंवा त्यामध्ये बुरशी असतात, निमॅटोड असतं, पण आपल्याला काहीच गरज नाही.
नाही हो, काहीच नाही, काहीच नाही. हं, हं. काहीच काहीच नाही, काहीच नाही, कुठलंच
आणि जरी पूर्ण प्लॉट बघितलं तर एक समान नाही, काहीच अडचण नाही आहे.
हं. काहीच नाही, काहीच नाही.
ओके,
फक्त एक आहे बुरशीच्या हिशोबाने मी त्याला अंतर वाढवला प्लॉटचा.
बरं बरं बरं, दोन फुटावरती अंतर आहे त्याचं.
हं. दोन फुटावर लागवड केली मी. हं, हं.
ओके, आणि बाकी तुम्हाला काय सांगायचं शेतकऱ्यांना, इतर शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
काय वापरायला पाहिजे ना हो, चांगलं आहे. अं, काय राहतं, अं, एकच धरून बसलं काही माझ्या नाही. रासायनिकमध्ये काही खरं नाही.
हां,
हां, रासायनिकमधलं काही उपयोग नाही. रासायनिकमध्ये मी प- मला क्षेत्र जरी कमी आहे, चार एकर जमीन आहे मला, पण अं, दहा एकरवाला भारी पडतो मी.
बरं बरं,
हां हं, हां मी रासायनिकमध्ये चांगलं उत्पन्न घेत होतो, पण खर्च लय वाढत होता, लिमिटेड जास्त खर्च वाढतो.
हां, एवढं चांगलं उत्पादन भेटतं यातून. जरी तुम्हाला उत्पादन भेटलं पण मातीकडे पण आपण बघितलं पाहिजे ना, मातीची प्रत असेल किंवा आता जी नापीक होत चालली बरोबर?
हां. हं, हं. हां हां
कारण की पहिला कसं आपलं जे काही मातीचा कस होता तो चांगला होता, त्याच्यामुळे चांगले रिझल्ट भेटत चालले.
हां.
पण तेच जर पुढे पाच वर्षात जर तुम्ही बघितला तर भविष्य तुम्हाला काय आहे सर रासायनिकमध्ये?
हं, हं. नाही, रासायनिक काही खरं नाही हो, ते अटॅक जास्त आहे रासायनिकमुळे.
मग त्याच्यामुळं मग त्याच्यामुळं आपल्याला मातीकडे पण लक्ष दिलं पाहिजे, बरोबर?
हां हां. हं.
आता नक्कीच तुम्ही हे वापर करताय तर तुम्हाला पुढच्या पाच वर्षामध्ये तुमच्यासारखी तर शेतीच कुठे पाहायला पण भेटणार नाही,
हं, हं. ते ना काय आहे, अं, रासायनिकमध्ये काही खरं राहिलं अटॅक.
ते तर आहेच.
हां, नाही काही खरं नाही. काय मी पहिली पपईला येतो, मला पपई लावायची आता एक एकर, एक आपले कांदे लावून कांद्यामध्ये पपई लावायची, तर पपईला मला पूर्ण हेवीच ट्रीटमेंट वापरायची.
ओके, नक्कीच तुम्हाला एकदम व्हायरसमुक्त पपई पिकल आणि उत्पादन पण एक चांगलं भेटेल सर आपल्याला.
हां हां. पपईला जास्त खर्च नाही राहत, पण एक डोस जर टाकून दिला ना, अं, ती आता नवीन खत येईल त्याच्यावाला, हे नंबर एक काम, बिलकुल नंबर एक काम.
हां, दाणेदार एस एस एम आपलं आता ह्याला पण वापरलेलं आहे. किती दिवस झाले सर?
याला तरी एक अं, दहा पंधरा दिवस झाले ना, पंधरा दिवस झाले असं.
पंधरा
बरं, त्यानंतर काय बदल सर?
नाही फ बा त्या खताचा ल- ल- भारी फरक वाटला मला, जबरदस्त फरक आहे.
म्हणजे वाढ असेल, ग्रीनरी असेल, आणि जर हे लस्टर आपण बघितलं तर एकदम खतरनाक लस्टर, ह्याच्यावरती आळी येऊ शकते का?
हं, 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 हं. अं, का तर ते हं, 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 हं.
येणारच नाही, कारण की पूर्ण लस्टर आहे ना त्याला, म्हणजे झाडाची संरक्षण प्रणाली आहे, बरोबर?
हां हां. हं, हं.
हे कशामुळे येतं? ज्यावेळी आपण पोषण चांगलं देतो त्यावेळी हे येतं.
हां हां. हं, हं.
म्हणजेच काय आहे की आपण जमिनीतून जे पोषण आहे ते चांगलं देतोय, याची ओळख आहे, बरोबर?
हां.
बाकी आता तुम्हाला काय वाटतं सर?
हं.
नाही, चांगला आहे प्लॉट.
बरं, तुम्ही आता भागामध्ये इथं कामकाज पाहता तर तुम्ही दुसरे प्लॉट पण बघितले असाल रासायनिकवरचे, तर सध्या त्यांची काय परिस्थिती आहे?
हो. सध्या थोडं खराब पिवळे पडलेलं आहे. हा साहेब, म्हणजे हाईटमध्ये कमी आहे, वाढ कमी झालेली आहे, असे प्लॉट आहे ते.
हां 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 वाईट जे हाईट आहे ती कमी आहे, परत त्याला करपा पण असेल.
हा, कमी आहे, फुटवे कमी आहे, करपा आहे.
ओके, चालेल, धन्यवाद सर.